नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. आज मस्त संकष्टी आहे ना, छान पूजा ती झालेली आहे. गणपती बाप्पाला मोदक पण दाखवून झालेला आहे. आणि इकडे आज जेवणात काय काय बनवलं आहे, मस्तपैकी मोदक बनवले आहेत. मोदक, हा जिरा राईस, इकडं काकडी आहे, इथं आमटी आहे आणि इकडे घेवडा बनवलेला आहे. मस्तपैकी आज असं आहे जेवण उपवासाचं. घेवडा, मोदक घेते दोन मोदक, काकडी, इकडं आहे आपली चपाती. छान बनवल्यात, बघू शकता मस्त. आणि भात घेते जरा. माझा काही नाही उपवास, घरच्यांचा असतो. आणि मस्तपैकी घेऊयात आमटी. चला, आज मस्त असा बेत आहे परिपूर्ण. आमटी, भाजी, मोदक बनवल्या, चपाती, भात. चला या जेवण करायला. धन्यवाद.